काम न करणाऱ्या अडतीस मनपा कर्मचाऱ्यांना ॲपच्या तक्रारीवरून एकोणीस हजारांचा दंड ठोठावण्यात आला आहे.
शहरातील नागरिकांच्या तक्रारीकरता माय सोलापूर ॲपची निर्मिती सोलापूर महानगरपालिकेनं केली आहे. या ॲपवर प्राप्त झालेल्या तक्रारी वेळेत पूर्ण करून नागरिकांकडून फाईव्ह स्टार गुणांकन प्राप्त झाल्यास संबंधित कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा सन्मानही करण्यात येत आहे. याचबरोबर तक्रारींकडे दुर्लक्ष केलेल्या अडतीस कर्मचाऱ्यांना महिनाभरात एकोणीस हजारांचा दंड करण्यात येत असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली. दरम्यान माय सोलापूर ॲपवर नागरिकांनी नोंदवलेल्या प्राप्त तक्रारींचा निपटारा मुदतीत न करणारे अधिकारी आणि कर्मचारी यांच्याविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले आहेत. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या नियंत्रणाखाली ही कारवाई करण्यात येत असून आपली तक्रार पोर्टल माय सोलापूर ॲपवर नोंदवण्यात आलेल्या तक्रारींचा आढावा नुकताच घेतला. यात चांगले गुणांकन मिळवलेले कर्मचारी आणि अधिकारी दिसून आले, तर तक्रारींकडे लक्ष न दिलेले अधिकारी आणि कर्मचारी देखील यात दिसून आले. चांगलं काम केलेल्यांचा सन्मान करण्यात आला, तर काम न करणाऱ्यांना दंड केल्याचं यावेळी सांगण्यात आलं.